रोटरी क्लब ऑफ डोंबिवली डायमंड या सेवाभावी संस्थेचा सोमवार 17 जून रोजी सायंकाळी 7 वाजता कागदे हॉल, डोंबिवली पश्चिम येथे पदग्रहण सोहळा संपन्न झाला. माजी अध्यक्ष रोटेरियन निलेश गोखले यांनी 2024-25 या वर्षाची सूत्रे नवीन अध्यक्ष रोटेरियन जगदीश तांबट यांच्या हाती सोपवली. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून डिस्ट्रिक्ट 3142चे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन दिनेशजी मेहता उपस्थित होते. तसेच डिस्ट्रिक्ट 3142च्या असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन राधिका कुलकर्णी, डिस्ट्रिक्ट सचिव रोटेरियन प्रशांत आंबेकर, रोटेरियन चंद्रहास शेट्टी, रोटेरियन शिरीष सोनगाडकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. क्लबच्या सचिवपदी रोटेरियन संजय टेंबे व खजिनदार या पदासाठी रोटेरियन मनोज क्षीरसागर यांची नियुक्ती झाली. पदग्रहण सोहळ्यास क्लबचे सर्व सदस्य, इतर रोटरियन, क्लबचे अध्यक्ष व मित्रपरिवार उपस्थित होते. रोटरी क्लब ही जगभरात पसरलेली एक कार्यभावी संस्था आहे व ती विविध प्रकारच्या उपक्रमाद्वारे आपले कार्य करत असते व गरजू लोकांना त्यातून मदत करत असते. अध्यक्ष या पदापर्यंत पोहोचण्यासाठी आधी वेगवेगळ्या पदांच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, भरपूर मेहनत घ्यावी लागते व आपला वेळ हा सामाजिक कार्यासाठी द्यावा लागतो. रोटरी क्लबमध्ये अध्यक्षपद भूषविणे ही अभिमानाची गोष्ट आहे, असे यावेळेस जगदीश तांबट यांनी सांगितले.